संगमनेर तालुक्यातील मालदाड येथील मच्छिंद्रनाथ गड हे जागृत देवस्थान असून या देवस्थानच्या सर्वांगीण विकासाकरिता सर्वप्रथम कवर्ग देवस्थान दर्जामध्ये समावेश करण्याचा प्रस्ताव तयार करावा हा प्रस्ताव जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीमध्ये मांडून मंजूर करून घेतला जाईल असा विश्वास आमदार अमोल खात यांनी मालदाडकरांना दिला आहे मालदाड येथील मच्छिंद्रनाथ गडावर धर्मबीज निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या सप्ताहाची सांगता आमदार खातळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाली या प्रसंगी महायुती ज्येष्ठ नेते परशराम नवले परशुराम नवले अमित नवले सूर्यभान नवले सोमनाथ नवले कावेरी नवले सरपंच गोरक्ष नवले नितीन नवले बाबाजी नवले गणपत गुरुकुले लहानू नवले आदींसह महायुती कार्यकर्ते ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते या प्रसंगी बोलताना आमदार खतरा म्हणाले की देव व धर्माच्या कार्यामध्ये आपला हात कधी साखरता राहिला नाही मालदेड येथील मच्छिंद्रनाथ गडावर केवळ गावातूनच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यामधून भाविक दर्शनासाठी येत असतात त्यामुळे मच्छिंद्रनाथ गडाकडे जाणाऱ्या रस्त्याबाबत निश्चितच सकारात्मक विचार केला जाईल मला लहानपणापासूनच वारकरी संप्रदायाचा खूप अभिमान असल्यामुळे देवधर्माचे कार्यक्रम कितीही उशिरा असले तरी ते मी टाळत नाही भजन कीर्तनासारख्या धार्मिक कार्यक्रमातून सकारात्मक ऊर्जा मिळते आणि त्यातून आत्मिक समाधान लागते म्हणून काम करण्याची संधी मिळाल्यानंतर विकासावरती पुढे जाण्याचा माझा जो प्रयत्न घेऊन मी पुढे चाललोय तुमच्या लोकांनी मागणी केली तत्काळ आपण दहा लाख रुपये दिले परत आज दुसरी मागणी झाली रस्त्याची निश्चित हा रस्ता कारण धर्माच्या कामाला आणि देशाच्या कामाला माझा हात कधी जाखडता राहत नाही हे मी आमदार झाल्यापासून कामाला ती सुरुवात केली त्यामुळे निश्चित तो सुद्धा रस्त्याबाबतचा सुद्धा लवकरच आपण सकारात्मकतेने पुढे जाऊया याच्यामध्ये जी सरांनी एक माझी प्रत्येक ठिकाणी गावात गेल्यानंतर सूचना असते ग्रामस्थांना का कवर्ग देवस्थान झालं तर आपल्याला जो प्रत्येक वेळेस निधीसाठी थोडी ओढताण होती ही भविष्यात राहणार नाही त्यामुळे क वर्गाचा प्रस्ताव दिल्यानंतर जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये आपला प्रस्ताव दा, दाखल दाखल झाल्यानंतर लगेच होणाऱ्या बैठकीमध्ये तो सुद्धा आपण निश्चित लवकर मंजूर करू आणि या आपल्या देवस्थानाला एक वेगळा ऐतिहासिक ठेवा म्हणून याच्याकडे बघितलं तर संगमनेर तालुक्यामध्ये आज जिल्ह्यातून इथं हजारो लाखो भाविक भक्त दर्शनाला येत असतात आणि नवनाथ महाराजांचा नाथ महाराजांचा महिमा सगळ्यांना माहिती आहे प्रत्येकाच्या घरी पारायण चालतं आता तुमच्या गावामध्ये विशेष मंदिर असल्यामुळं त्याचा जास्त प्रमाणामध्ये हे होतो परंतु आज मी सुद्धा जसं मला लहान होतो शालेत कॉलेज जीवनामध्ये मी स्वतः नवनाथ महाराजांचं पारायण केलंय त्यामुळे हे संस्कार आपल्याला आपल्या घरातून वारकरी संप्रदायातून पुढं मिळत आल्यामुळे निश्चित माझा पहिला प्रयत्न राहतो का धर्माचा जो कार्यक्रम असतो त्या कार्यक्रमाला उशीर जरी झाला तरी मी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहत असतो अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही दरवर्षी असे कार्यक्रम आयोजित करता आणि खरं या कार्यक्रमांची गरज आहे या कार्यक्रमांमुळेच आज आपल्या जी तरुण पिढी नवीन पिढी आहे या पिढीला सुद्धा आज आपला धर्म कळायला पाहिजे आपल्या ज्या अध्यात्माच्या माध्यमातून हरिपाठ होतो कीर्तन प्रवचन या माध्यमातून जी सकारात्मक ऊर्जा मिळत असती याचा प्रत्येकाला निश्चित एक वेगळा आनंद मिळत असतो आज सुद्धा इथं आल्यानंतर अतिशय प्रसन्न वातावरण वाटतं इथं आल्यानंतर माणसाला म्हणजे मी यांना सांगितलं होतं की मला साडेसात वाजता सुकेवाडीची आरती आहे परंतु बसल्यानंतर वेळ किती गेला कसा गेला हे कळालं नाही त्या ढवळे महाराजांसारखे महाराज ज्यावेळेस अशा पद्धतीने दाजी आपला धर्म टिकवण्याचं काम करत आहे तेव्हा निश्चित आजच्या या कार्यक्रमाला मला उपस्थित राहून माझा मान सन्मान केल्याबद्दल ग्रामस्थ असेल ट्रस्ट असेल सगळ्यांचा मी खूप आभार मानतो थांबतो धन्यवाद अहसान मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्षने हे संगमनेर